याबाबत कशा पद्धती?
अनधिकृत बांधकाम करणारा कोणी असला, अग्रवाल असू द्या नाही तर आणखी कोणी असू द्या, कलेक्टरना माझ्या सक्त सूचना आहेत. महाबळेश्वर हा निसर्गरम्य परिसर आहे, हा निसर्गाने संपन्न असलेला परिसर आहे आणि म्हणूनच आपण ही मोठ्या प्रमाणावर झाडं, वृक्ष लागवड जी करतोय ती याच्यामध्ये अजून निसर्ग संपदेमध्ये भर पडावी म्हणून. आणि जर अशा प्रकारचं कोणी बेकायदेशीर काम करत असेल, कोणी इथे रिसॉर्ट बांधलेला असेल, मग तो अग्रवालचा असेल किंवा आणखी कोणाचा असेल, बेकायदेशीर असेल तर बुलडोझर लावून डायरेक्ट तोडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कुठलाही कुणालाही पाठीशी घालण्याचा काही विषय संबंध असता कामा नये, अशा प्रकारच्या सक्त सूचना कलेक्टरना मी दिलेल्या आहेत.
झाडांसारखा पण ज्या आपला भाग दुर्गम भाग आहे आणि या ठिकाणी 640 एकर सारखी जमीन जी आहे ती काही GST आयुक्त म्हणून आहेत ते
त्या बाबतीत देखील कलेक्टरना मी सांगितलं, जेव्हा मला ही बातमी कळली तेव्हाच मी सांगितलं, नियमबाह्य काम कुणालाही करता येणार नाही, बेकायदेशीर काम कुणालाही करता येणार नाही आणि त्यामुळे त्याच्यावर चौकशी करा, कारवाई करून टाका. आणि लोकांना देखील माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपली जमीन दुसऱ्याला कुणी विकू नका, कारण या जमिनीतूनच तुम्हाला उद्या तुमच्या चरितार्थ परिवाराचं चालवण्यासाठी उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे या भागामध्ये जे काही टुरिझम, पर्यटनाला आम्ही चालना देतोय, या सगळ्या बाबी ज्या आहेत या भागातल्या लोकांच्या फायद्यासाठी आम्ही करतोय आणि नक्की त्याचा फायदा या गावातल्या लोकांना नक्की होईल.
साहेब.